नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण चर्चा करणार आहे आले बाजार भाव विषयी. आपण मागील 2 दिवसापासून जर बघितलं तर आले बाजार भावामध्ये सुधारणा झालेली आहे थोड्याफार प्रमाणामध्ये, आणि याचे प्रमुख कारण काय आहे, आले बाजार भाव वाढण्याचं कारण काय आहे, याविषयी आज आपण सविस्तर चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला जर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बंधूंनो, आले बाजारभावाचे आपण व्हिडिओ बनवणं सध्या बंदच केलं होतं की कारण की काय असतं की बरेचसे शेतकऱ्यांना असं वाटतं की हे यांचे सबस्क्रायबर वाढवण्यासाठी किंवा मग ते बऱ्याच गोष्टीचं आहे समजा, त्या गोष्टीसाठी व्हिडिओ बनवत होते बा. पण थोडीफार सुधारणा झाली आणि त्याचं प्रमुख कारण काय आहे याविषयी आपण आज एक छोटासा व्हिडिओ बनवू म्हटलं, त्यामुळे या व्हिडिओला जे आहे का बनवण्याचं कारण झालेलं आहे. सर्वप्रथम बऱ्याचशा व्यापाऱ्यांना कॉल केले. कॉल करण्याचं कारण हेच होतं की बाजारभाव वाढले तर आहे, पण याचं कारण काय आहे, तर त्याचं प्रमुख कारण बऱ्याचशा व्यापाऱ्यांनी वेगळं वेगळं सांगितलं आहे. त्यामुळे आपल्याला परफेक्ट कुठल्याही कारणावरती स्थिर राहायचं नाही आहे. कोणी कारण असं सांगितलं होतं की काही भागांमधलं माल जो आहे समजा सांगली साताराकडचा माल पूर्ण संपला आहे म्हणे, तर त्यामुळे जे आहे का दर सुधारणा झाली आहे. काही व्यापाऱ्यांचं म्हणणं झालं की बँगलोर साईडचं तिकडे लेबर वगैरे नाही मिळालं बा, त्यामुळे सुधारणा झाली बा. ठीक आहे, काही हरकत नाही आहे, पण आपण या गोष्टीचा आता पण अभ्यास करणं गरजेचं आहे. ह्या रेटमध्ये एक साधारणपणे जे 200-400 रुपयापर्यंत जी सुधारणा झालेली आहे, आजचे जे सुपर मालचे जे रेट आहे, दर आहे, तर ते 2300 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे सुपर VIP हा, तर हे रेट आहे. आणि 2000पासून तर 2100पर्यंत सरासरी रेट आहे समजा. त्याचबरोबर जो डागी माल असेल, डागी मालाचे एक साधारणपणे 500पासून तर एक 600-700 रुपयापर्यंत दर सांगितले आहे. पण ज्या शेतकऱ्यांना समजा रेट माहिती नव्हती त्यांनी ते माहिती घेतलेलीच आहे. पण हे रेट किती दिवसापर्यंत स्थिर राहतील हे कोणी सांगू शकत नाही, हे व्यापारी पण सांगू शकत नाही आहे आणि आपणही सांगू शकत नाही आहे. त्यामुळे जर समजा आपल्याला वाटत असेल की आपण 1700-1800 रुपयांना आपल्याला द्यायचे होते आणि द्यायला तयार झालेलो होतो आपण, आता सध्याच्या कंडिशनला थोडीफार रेटमध्ये सुधारणा झालेली आहे. काही एखादा टप्पा जरी काढला आपण पूर्ण क्षेत्रामधून जर काही थोडासा टप्पा जरी काढला तरी काही हरकत नाही आहे. दरामध्ये बदल झाला म्हणून आपण हा व्हिडिओ बनवला होता. आणि जर आणखीन दरामध्ये जर घसरण झाली समजा किंवा मग आणखीन सुधारणा झाली तर निश्चितच तुमच्यापर्यंत माहिती जे आहे का पोहोचवण्याचा प्रयत्न नक्कीच करू. पण हे जे दर जे सुधारलेले आहे 2 दिवसापासून, हे दर स्थिर राहतील म्हणून काहीच शक्यता नाही आहे. त्यामुळे जे आहे का जर आपल्याला वाटत असेल की ठीकठाक आहे समजा, तर आपण जर आपलं आलं काढलं तरी काही हरकत नाही आहे. दर हे स्थिर राहण्याचे म्हणजे चान्सेस काही संकेत काही सांगितले गेलेले नाही आहे. तुमच्या भागामध्ये आवक किती चालू आहे, माल किती शिल्लक आहे याचा एक अंदाज बघून जर आपण विचार करून जर आपला माल काढला तरी काही हरकत नाही आहे. तुमच्या भागामध्ये काय दर चालू आहे, खरेदी काय चालू आहे, याची कमेंटमध्ये जे का रेट आम्हालाही कळवा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना माहिती पण मिळते. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना माहिती नव्हती मिळाली, आजचे जे दर आहे सांगितल्याप्रमाणे ते दर आहे. जर आपला VIP super माल असेल तर निश्चितच तुम्ही व्यापाऱ्यासोबत व्यवस्थित डील करा, जेणेकरून आपण कुठल्याही गोष्टीमध्ये फसायला नको. शेतकरी बंधूंनो, आणखीन जर काही अपडेट मिळाली तर निश्चितच तुमच्यापर्यंत जे का व्हिडिओ माहिती देण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर असे छोटे छोटे काही जरी समजा कन्सेप्ट झाले किंवा मग काही पॉईंट झाले तर इन्स्टावरती गणेश तायडे पाटील या नावाने जे का आपलं इंस्टाग्रामचं चॅनल आहे, यावरती छोटे छोटे व्हिडिओ आपण बनवत असतो. इन्स्टा जर यूज करत असेल तर निश्चितच इन्स्टाला फॉलो करा. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.